नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. अल्टरनेटिव्ह मेडिसिन ऑफ आयुष्य भारत या राज्यस्तरीय मेडिसिन संघटनेच्या कर्नाटक बेळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी डॉक्टर अभिजित दगडू शिंगे यांची निवड. डॉक्टर अभिजित दगडू शिंगे, बोरगाव यांची अल्टरनेटिव्ह मेडिसिन ऑफ आयुष्य भारत डॉक्टर असोसिएशनच्या कर्नाटक राज्य बेळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात असून कोल्हापूर या ठिकाणी पार पडलेल्या आयुष्य भारत डॉक्टर असोसिएशनच्या कार्यक्रमात यांची ही निवड घोषित करण्यात आली. डॉक्टर अभिजित दगडू शिंगे यांची बेळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल बोरगाव व बोरगाव परिसरातून अभिनंदन होत आहे. यावेळी आयुष्य भारत राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अमीर मुलानी, राष्ट्रीय अध्यक्ष अल्टरनेटिव्ह मेडिसिन ऑफ आयुष्य भारत डॉक्टर SN Sutar, Maharashtra प्रदेश अध्यक्ष डॉक्टर विनायक मेथे, कर्नाटक प्रदेश अध्यक्ष डॉक्टर जयसिंग दुर्गान्नावर, राष्ट्रीय कायदे प्रमुख डॉक्टर गणेश पाटील, राष्ट्रीय महिला उपाध्यक्ष डॉक्टर मनीषाताई गुरव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर साक्षी सुतार व इतर मान्यवर उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.